आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
हिंदी भाषा सक्ती मागे घ्या अन्यथा शिवसेना तीव्र आंदोलन करेल असा इशारा डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांनी केलाय. सोलापूर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात दुपारी 3 वाजता जिल्हा परिषद कार्यालय पूनम गेट येथे हिंदी भाषा सक्ती विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं. जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी मराठी भाषा आणि महाराष्ट्र अस्मितेसाठी निदर्शने आणि हिंदी जीआरची होळी करण्याच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या कार्यक्रमात जिल्ह्यातील जिल्हाप्रमुख सर्वश्री गणेश वानकर, संभाजी शिंदे, धनंजय डिकोले, संतोष पाटील तसेच मनसेचे पदाधिकारी प्रशांत इंगळे, विनायक महिंद्रकर, जैनुद्दीन शेख आणि शहर जिल्ह्यातील मराठी भाषा आणि महाराष्ट्र धर्म समर्थक अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाल्याचं दिसून आलं. मनसेचे पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना उपनेत्या यांच्यासह श्रीराम सेनेचे सिद्धाराम मैंदर्गी, मराठी नाट्य परिषदेचे संजय सावंत आणि साहित्य नाट्य कलावंत मराठी प्रेमी नागरिक सहभागी झाले. यावेळी अस्मिता गायकवाड, शरद कोळी, जिल्ह्यातील सर्व जिल्हा प्रमुख अजय दासरी, गणेश वानकर, संतोष पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. हिंदी सक्ती ही केवळ भाषेची नव्हे तर अस्मितेची गळचेपी आहे. महाराष्ट्रातल्या मुलांवर कोणती भाषा शिकायची हे लादू नये. मराठी शाळा ही केवळ शिक्षणाच नव्हे तर संस्काराचं माहेरघर आहे. त्रिभाषा सक्ती मागे घ्या, ही सक्ती नव्हे तर स्वाभिमानाचा प्रश्न आहे, असं देखील यावेळी म्हणण्यात आलं.